नमस्कार मित्रांनो, माझे नाव शुभांगी आहे आणि मी दिसायला खूप छान आहे. मी सध्या BCom first इयरला शिकत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की त्या रात्री माझ्या मामाच्या मुलाने माझ्यासोबत कसे आणि काय काय केले. मित्रांनो, एप्रिलचा महिना होता आणि त्यावेळेस खूप गरमी होती. माझ्या कॉलेजला पण सुट्ट्या होत्या. एकदा बाबांना त्यांच्या चुलत भावाचा फोन आला की त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि त्यामुळे माझे बाबा आणि आई दोघांनाही त्यांनी बोलवले होते. घरात मी एकटीच होते. माझे एक्स्ट्रा क्लासेस चालू होते, त्यामुळे मी जाणार नव्हते. त्यावेळेस सगळ्यांना हा प्रश्न पडला होता की माझ्यासोबत घरात कोण थांबेल, कारण त्यावेळेस चोऱ्या खूप होत होत्या. 4 दिवसात 4-5 घरांमध्ये चोरी झाली होती आणि असेही एका तरुण मुलीला घरात एकटीला सोडून जाणे हे काही त्यांना बरोबर वाटत नव्हते. आणि आई बाबा जर लग्नाला गेले नाहीत तर काका त्यांच्यावर रागवणार. माझ्या मामाचा मुलगा घराच्या बाजूलाच एक गल्ली सोडून रूम करून राहत होता. त्याचं नेहमी घरी येणं जाणं चालू होते. त्यामुळे पप्पा आणि मम्मीचा त्याच्यावर खूप विश्वास होता, कारण तो घरातलाच मुलगा असल्यासारखा होता. तोही जॉबला जात होता. पप्पांनी त्याला फोन केला आणि त्याला विचारले की 3 दिवसांसाठी तू इथे घरी राहायला येशील का? त्याचे नाव सौरभ होते. तो म्हणाला, हो हो काका, नक्कीच येतो. असेही दिवसभर माझा जॉब असतो, फक्त संध्याकाळी झोपायलाच मी तिथे येत जाईन. दुसऱ्या दिवशीच माझे आई बाबा बॅग भरून निघून गेले. सौरभला मी दादा म्हणत होते. सौरभ दादाला मी फोन केला आणि त्याला किती वाजता येणार आहे असे विचारले. तो म्हणाला की ऑफिसवरून मी डायरेक्ट तिकडेच येईन. मी त्याला म्हणाले, येताना चिकन 65 आणि बिर्याणी घेऊन ये. तो म्हणाला, हो हो घेऊन येतो, पण मला तुझ्या हातचा मसाले भात खायचा आहे, त्यामुळे तू मसाले भात करून तयार ठेव. मी फोन कट केला आणि स्वयंपाकास सुरुवात केली. सौरभ दादाला माझ्या हातचा मसाले भात खूप आवडत होता, त्यामुळे मी मसाले भात करून ठेवला. थोड्याच वेळात तो आला. तो खूप थकला होता. तो थोडा वेळ सोफ्यावर बसला आणि म्हणाला, शुभांगी जेवण वाढ, तोपर्यंत मी फ्रेश होऊन येतो. मला जेवण करून पटकन झोपायचं आहे. उद्या सकाळी लवकर उठून पुन्हा जॉबला जायचं आहे. सौरभ दादा सारखं घरी येत जात असल्यामुळे आम्ही दोघेही एकमेकांसोबत खूप फ्रेंडली राहत होतो. तो फ्रेश होऊन आला आणि आम्ही दोघे जेवायला बसलो. जेवता जेवता सौरभ दादा सारखं सारखं माझ्याकडेच पाहत होते.
त्यावेळेस मी नाईट ड्रेस घातला होता. सौरभ दादा मला म्हणाला, शुभांगी, तू पहिल्यापेक्षाही खूप छान झाली आहेस. तुला बघून मला माझ्या कॉलेजचे दिवस आठवले. कॉलेजमध्ये सेम तुझ्यासारखीच माझी एक गर्लफ्रेंड होती. ती पण खूप सुंदर होती. तिच्यावर सगळी मुलं फिदा होते, लाईन मारत होते, पण ती माझ्यावर फिदा होती. सौरभ दादाची ही गोष्ट ऐकून मी खूप हसू लागले. मी त्याला म्हणाले, दादा तुम्ही आता पण खूप हँडसम आहात, आता ही तुमची गर्लफ्रेंड असेलच ना? तो म्हणाला, नाही अगं शुभांगी, आमच्या दोघांचं ब्रेकअप झाले. त्यानंतर मी या गोष्टीचा विचारच केला नाही. जॉबमुळे एवढं प्रेशर आहे आणि एवढा बिझी आहे की या गोष्टींचा विचार करायला मला वेळच नाही भेटत. मी सौरभ दादाला विचारले, दादा दूध पिणार का? तो एकदमच माझ्या तोंडाकडे बघितला आणि म्हणाला, हो हो पिणार ना. बहुतेक त्याला काहीतरी वेगळंच वाटलं असावं. मी किचनमध्ये गेले, दूध गरम केले आणि सौरभ दादाच्या हातामध्ये ग्लास दिला. तो हसत म्हणाला, हे दूध होय? मी म्हणाले, मग तुला कुठलं वाटलं? तो हसत लाजून खाली मान घातला आणि दूध पिऊ लागला. आमच्या दोघांचे जेवण झाल्यावर मी किचनमध्ये गेले आणि किचनची साफसफाई करायला सुरू केली. मग दादा मोबाईल घेऊन रील्स बघत बसला होता. थोड्या वेळाने माझं काम झाल्यावर आम्ही दोघे सोफ्यावर बसून इकडचे तिकडचे गप्पा मारू लागलो. सौरभ दादा एवढे छान बोलत होते की टाईम कसा गेला काय समजलेच नाही. त्यानंतर मी माझ्या रूममध्ये जाऊन झोपले आणि सौरभ दादा गच्चीवर जाऊन झोपला. सकाळी मी लवकर उठले आणि सौरभ दादासाठी चहा नाश्ता बनवला, पण सौरभ दादा अजूनही उठले नव्हते. मी खालूनच त्याला आवाज देऊ लागले, सौरभ दादा उठा लवकर. बहुतेक माझा आवाज खालून वरती जात नव्हता. सौरभ दादा खूपच गाढ झोपेमध्ये होते, त्यामुळे त्यांनी माझा आवाज ऐकलाच नाही. म्हणून मी गच्चीवर गेले आणि सौरभ दादाला उठवू लागले. सौरभ दादा उठा, तुम्हाला उशीर झाला आहे. तोपर्यंत माझं लक्ष नको तिथे गेलं आणि सकाळी सकाळी मुलांचं झोपेत काय होत असतं ते मी पाहिले आणि माझ्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. तेव्हाच सौरभ दादाचे डोळे उघडले आणि त्यांनी मोबाईल घेऊन टाईम बघितला. ते म्हणाले, अरे बापरे, खूपच वेळ झाला आहे. मी त्याला म्हणाले, दादा तू अंघोळ कर आणि नाश्ता करून घे, तोपर्यंत मी तुझा डबा बनवते. तो बाथरूममध्ये अंघोळ करण्यासाठी गेला. अंघोळ करून बाहेर आला आणि पटापट नाश्ता केला. तोपर्यंत मी त्यांचा टिफिन पॅक केला. त्यानंतर तो ऑफिससाठी निघून गेला. मग मी घरातली सगळी साफसफाई करण्यास सुरुवात केली आणि साफसफाई करून अंघोळीला गेले. अंघोळ करून तयार होऊन मी नाश्ता केला आणि थोडा वेळ आराम केला. आज घरामध्ये कोणी नव्हते, त्यामुळे घर खूप शांत शांत वाटत होते, पण खूप छान वाटत होते. तोपर्यंतच माझा क्लासचा टाईम झाला. 3 वाजता माझा क्लास असतो, त्यामुळे मी क्लासला जाऊन आले. 7:30 वाजले होते. सौरभ दादाचा यायचा वेळ झाला होता.
मी पटकन जेवण बनवले. आज खूपच गरमी होती, त्यामुळे गॅससमोर उभा राहून मी पूर्ण घामाने ओले चिंब झाले होते. किचन साफ करून मी विचार केला की अंघोळ करून घेऊयात. मी अंघोळ करून मस्त काळ्या कलरचा खूप छान ड्रेस घातला. तो ड्रेस माझा फेवरेट होता. तो माझ्या शरीराला पूर्ण चिटकून बसला होता, त्यामुळे मी खूपच आकर्षक वाटत होते. त्यानंतर मी थोडा थोडासा मेकअप केला. तोपर्यंतच सौरभ दादा आला. त्यांनी मला आवाज दिला, शुभांगी. मी माझ्या रूममधून हॉलमध्ये आले. जसे मी हॉलमध्ये आले तेव्हा तो माझ्याकडे पाहतच राहिला आणि मला म्हणाला, अरे वा शुभांगी, आज तू खूपच सुंदर दिसत आहेस. तुला पाहून मला माझ्या कॉलेजची आठवण आली. ते माझी खूप तारीफ करत होते. ते ऐकून मला खूपच छान वाटत होते. त्यानंतर सौरभ दादा म्हणाले, शुभांगी, मी हातपाय तोंड धुतो तोपर्यंत तू मस्त कॉफी बनव. ते फ्रेश होऊन हॉलमध्ये बसले आणि मी कॉफी बनवू लागले. सोफ्यावरून किचन स्पष्ट दिसत होते. आज मी खूपच छान दिसत होते, त्यामुळे ते मला लक्ष देऊन पाहत होते. मला पण खूप छान वाटत होते. त्यानंतर मी त्यांना कॉफी दिले. थोडा वेळ आम्ही गप्पा मारल्या. त्यानंतर सौरभ दादा म्हणाला, शुभांगी जेवण वाढ, आपण जेवण घेऊया. आम्ही दोघेही जेवण करू लागलो. तेव्हाच अचानक लाईट गेली आणि सगळीकडे पूर्ण काळोख झाला. तो म्हणाला, शुभांगी घाबरू नकोस, मी मोबाईलचा टॉर्च ऑन करतो. असे म्हणून त्यांनी टॉर्च ऑन केला आणि आम्ही जेवण करू लागलो. लाईट गेल्यामुळे फॅन बंद होता आणि खूपच गरम वाटत होते. जेवता जेवता मी पूर्ण घामाने ओली चिम झाले होते. थोड्याच वेळात आमचे जेवण झाले आणि किचनमध्ये मी सामान ठेवू लागले. सौरभ दादा मला टॉर्च दाखवत होते. सामान ठेवतानाच अचानक लाईट आली. मी पूर्ण घामाने ओली चिंब झाले होते. सौरभ दादा पटकन हॉलमध्ये गेला. मी लगेच आंघोळ करून घेतली आणि दुसरा नाईट ड्रेस घातला. त्यानंतर थोडा वेळ आम्ही दोघे हॉलमध्ये गप्पा मारत बसलो. पुन्हा लाईट गेली. लाईट गेल्यावर गरमी होत होती म्हणून आम्ही विचार केला की गच्चीवर जाऊन दोघेही गप्पा मारत बसायचे. आम्ही दोघांनी अंथरूण पांघरून घेतले आणि गच्चीवर आलो. गच्चीवर अंथरूण पांघरून घालून आम्ही दोघे एकमेकांसोबत गप्पा मारत बसलो होतो. घराच्या बाहेरच रस्त्यावरची लाईट असल्यामुळे थोडंफार दिसत होते. तोपर्यंत माझ्या गालावर काहीतरी वळवळल्यासारखे मला वाटलं आणि ते सौरभदादाला दिसले. तो मला म्हणाला, शुभांगी, तुझ्या कानाजवळ लाईटवरचा किडा आहे, त्याला पटकन काढ, नाहीतर तो फिरला की फोड्या उठतील. मी पटकन हात झाडला. तो किडा कुठे दुसरीकडे पडल्यासारखा मला वाटला. पण गप्पा मारता मारता थोड्याच वेळात तो लाईटवरचा किडा पुन्हा माझ्या गळ्यावर आला. सौरभदादा म्हणाला, तुझ्या गळ्यावर लाईटचा किडा आला आहे. मी झाडणार तोपर्यंत तो लाईटचा किडा ड्रेसमध्ये गेला आणि वळवळू लागला. मी माझा ड्रेस झाडत होते पण किडा काही जात नव्हता. तो म्हणाला, पटकन किडा काढ, नाहीतर तो अंगावर फिरला की तिथे फोड्या उठतात. म्हणून मी पटकन कपडे काढले आणि झाडू लागले. मी एकदम घाबरले होते, त्यामुळे मी काय करते हे मला समजत नव्हते.
ते सर्व तो पाहत होता. आता मला असं वाटलं की तो बहुतेक किडा निघून गेला आहे. मग मी एकदम शांत झाल्यावर पाहिले तर तो माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता आणि मला म्हणाला, शुभांगी काय हे काय करतेस? मी पटकन कपडे घातले आणि म्हणाले, दादा मी एकदम घाबरले होते, काय करू? तो म्हणाला, ठीक आहे राहू दे. पण आता आमच्या दोघांच्याही मनात आग लागली होती आणि आता ती आग आम्हाला विझवायची होती. म्हणून आम्ही दोघे एकमेकांच्या जवळ आलो आणि एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागलो. त्यानंतर एकमेकांना किस करू लागलो. त्याचा हात नको तिथे गेला आणि मग आमच्या दोघांचे संबंध चालू झाले. आमच्या दोघांचे संबंध झाले. माझे ते फर्स्ट टाईम होते. रात्री आम्ही तिथेच झोपलो. सकाळी आम्हाला उठायला थोडासा उशीर झाला. सकाळी मला नीट चालताही येत नव्हते. सौरभने किचनमध्ये जाऊन स्वयंपाक आणि नाश्ता बनवला आणि मलाही नाश्ता खाण्यास दिला. थोड्या वेळाने ते जॉबला निघून गेले. संध्याकाळी आईबाबा आले, त्यामुळे त्या दिवशी सौरभ काही घरी आला नाही. पण आमच्या दोघांचं असंच फोनवर बोलणे चालू झाले आणि थोड्याच दिवसांनी मी माझ्या आईबाबांना त्याच्याबद्दल सांगितले. त्यांनीही मामा आणि मामीला आमच्या लग्नाबद्दल विचारले. तेही तयार झाले आणि आमच्या दोघांचं लग्न करून दिले. त्यानंतर आम्ही दोघे खुशी खुशी राहू लागलो. तर मित्रांनो, कथा कशी वाटली? कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि मराठी गुपित कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.